शरद पवार महायुतीच्या वाटेवर, राज्यात खळबळ, नेमका घडलं तरी काय? शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीचे नेते आणि खासदार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करताना दिसत आहेत. खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे यांनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं असतानाच आता उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेचे युवा नेते आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मोठं विधान केलंय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा गट महायुतीत येऊ शकतो असा दावा कदम यांनी केलाय. अजितदादा आणि शरद पवार यांच्या बैठका देखील झाल्या, आपण माध्यमातही पाहिलं होतं. त्यामुळे ते सगळे आमदार आणि महाविकास आघाडीतील अनेक पराभूत उमेदवार महायुतीसोबत येऊ पाहतायत असं मोठं विधान करत खळबळजनक दावा योगेश कदम यांनी केलाय. शुक्रवारी गृहराज्यमंत्री योगेश कदम दापोली खेड दौऱ्यावर असताना त्यांनी माध्यमांजवळ संवाद साधताना ही प्रतिक्रिया दिली आहे. कदम यांनी मोठे सूचक विधान केल्यानं आगामी राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. योगेश कदम पुढे म्हणाले की आता त्यांच्या देखील लक्षात आलंय की आता जवळपास पुढचे 15 ते 20 वर्ष महायुतीची महाराष्ट्रातील सत्ता हलत नाही, सत्ता ही कायम राहणार आहे आणि म्हणूनच इतकं मोठं मताधिक्य मिळाल्यानंतर महाविकास आघाडीचे अनेक पराभूत उमेदवार महायुतीबरोबर जोडण्याचा प्रयत्न करतायत असाही दावा योगेश कदम यांनी केलाय. आणि म्हणूनच राजन साळवी जर का महायुतीत येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे अशी प्रतिक्रिया योगेश कदम यांनी दिली आहे. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.